गोंडपिपरी तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. गोंडपिपरी शहर आठ हजार चारशे चौऱ्याहत्तर लोकसंख्या, अडेगाव नऊशे चौवेचाळीस, अक्सापूर एक हजार चारशे सत्त्याण्णव, आर्वी चारशे छप्पन, बहाना रेठी सहाशे सहासष्ट, भंगारपेठ सहाशे चौतीस, भंगराम तलोडी तीन हजार चारशे शेहेचाळीस, बोरगाव एक हजार चारशे एक्क्याण्णव, चाक बापूर नऊशे चौऱ्याहत्तर, चाक बेराडी सातशे चौऱ्याण्णव, चाक बोरगाव आठशे एकतीस, चाक दारूर एक हजार सहाशे एकोणऐंशी, चाक घडोली सहाशे अठ्ठावीस, चाक गोजोटी चारशे चौऱ्याहत्तर, चाक लिखिटवाडा एक हजार सोळा, चाक नांदगाव पाचशे शहात्तर, चाक नवेगाव तीनशे नव्याण्णव, चाक पारगाव नऊशे सत्त्याऐंशी, चाक पेल्लूर चारशे अडतीस, चाक पिपरी एक हजार सत्त्याण्णव, चाक सोमनपल्ली दोनशे सदतीस, चाक सुखवासी न पाचशे नव्याण्णव, चाक तलोडी दोनशे सत्तावन्न, चाक तराडा चौसष्ट, चाक विठ्ठलवाडा चारशे सात, चिवांडा तीनशे एक्केचाळीस, दरूर एक हजार अठ्ठ्याऐंशी, धाबा दोन हजार सहाशे पंच्याण्णव, धामणगाव आठशे त्रेचाळीस, धामणपेठ चारशे त्रेसष्ट, धानापूर एक हजार तीनशे बावन्न, डोंगरगाव माल सातशे एकोणतीस, दुवारपेठ चाक चारशे चौदा, फुलोरा तीनशे चौऱ्याहत्तर, फुर्डी हेटी सहाशे एकोणनव्वद, गणेश पिपरी नऊशे एकोणतीस, गणपूर चारशे पंच्याण्णव, घडोली आठशे अठ्ठ्याहत्तर, गोजोली मक्टा आठशे बावीस, गुजरी दोनशे सत्तावीस, हेटी नांदगाव तीनशे सत्त्याण्णव, हिवरा एक हजार एक, कनलगाव सहाशे अडुसष्ट, कारंजी तीन हजार शेहेचाळीस, कारलपेठ एक हजार सहाशे एकोणचाळीस, किरमिरी सहाशे त्रेचाळीस, कोंढाणा अठ्ठ्याण्णव, कोरंबी तीनशे बेचाळीस, कुडेसावली आठशे नव्वद, कुलठा चारशे सात, कुंडे नांदगाव दोनशे बेचाळीस, लाठी एक हजार तीनशे सव्वीस, मंगलपेठ तीनशे शेहेचाळीस, नांदगाव चारशे चौसष्ट, नंदवर्धन नऊशे चाळीस, नवेगाव वगाडे चारशे एकोणतीस, पाचगाव दोनशे चोवीस, पनोरा सहाशे त्र्याऐंशी, पारडी तीनशे बावन्न, परफोडी सहाशे चाळीस, पिपरी टुकुम त्रेचाळीस, पोलसा सहाशे एक्कावन्न, रालापेठ सहाशे चौदा, साकमूर दोनशे ऐंशी, सालेझरी आठशे चौऱ्याहत्तर, सारंडी दोनशे चौऱ्याण्णव, शिवानी देशपांडे सातशे दहा, सिरसी देऊलवार तीनशे सदुसष्ट, सोमनपल्ली एक हजार सत्तर, सोनपूर देशपांडे एक हजार तीनशे सहासष्ट, सुपगाव सातशे पन्नास, सुरगाव चारशे ब्याण्णव, तारडा तीनशे अडुसष्ट, तारफा बुद्रुक सहाशे बासष्ट, तारफा खुर्द एक हजार दोनशे सात, टोहगाव तीन हजार तीनशे छप्पन, टोमटा ब्याऐंशी, उंदीरगाव रायट तीनशे सतरा, वीरगाव पाचशे त्रेचाळीस, विठ्ठलवाडा दोन हजार पाचशे अकरा, व्यंकटपूर चारशे अठ्ठेचाळीस, व्यंकटपूर चाक एकशे चौऱ्याहत्तर, वडोली दोन हजार बावीस, वाडकुली एक हजार शहाण्णव, वामनपल्ली तीनशे बेचाळीस, वाटराणा तीनशे सव्वीस, वेडगाव एक हजार एकशे ऐंशी, वेजगाव नऊशे बावन्न, एन बोठाला तीनशे एक्क्याण्णव. मित्रांनो, गोंडपिपरी तालुक्यातील एकूण अठ्ठ्याऐंशी गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही गोंडपिपरी तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.